नमस्कार, आज आपण एका कृषी प्रदर्शनामध्ये आहोत, सांगली या ठिकाणी भरलेल्या या बुटक्या म्हशीची राज्यभर आणि देशभर चर्चा आहे मित्रांनो. पण ही अशी पैदास का झाली असेल याचंही कारण खूप महत्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ही गाभण आहे का, ही माझावर येते का ही म्हैस मित्रांनो, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. कारण का ही साईज खूप छोटी आहे मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहताय. या म्हशीचे मालक आपल्या सोबत सोबत आहेत. दादा नमस्कार, मला सांगा या म्हशीचं वय किती आता?
नमस्कार, माझे नाव अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका मान, जिल्हा सातारा.
बर बर, मलवडी, म्हणजे तुम्ही मंत्री जयकुमार गोरेंच्या मतदारसंघातले आहात, गावा शेजारी.
हा, शेजारीच, आमच्या गावा शेजारीच. हा
बर, मला सांगा हिचं आता वय किती आहे?
आता वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हिची उंची तीन फुटापर्यंत आहे.
तीनच फूट आहे. बर, हा, आता बसल्यामुळे तुमच्या लक्षात येणार नाही, पण व्हिडिओ दाखवेन.
हा, लांबी सहा फूट आहे आणि हा हा वय ते साधारण पावणे तीन वर्ष झाले आता ती.
हा, बर बर
आतापर्यंत ती तीन वेळा हिटवर पण आलेली आहे आतापर्यंत.
बर बर,
हा, हिटवर पण आले, पण त्या त्या साईडचा बुल भेट भेटेल आम्हाला मिटिंगला. हा, मीटिंगला जर बुल भेटला आम्ही तर शंभर टक्के ट्राय करणार आहे मीटिंगसाठी.
हा हा, पण भरवणं वगैरे सिमनचं त्याचं काय
सिमेंट सर आता आम्ही रिसर्च रिसर्च सेंटरसाठी ट्राय करणार आहे नंतर.
रिसर्च सेंटरमध्ये? बर, कुठल्या रिसर्च सेंटरला ट्राय करताय?
सेंटर, हा, त्यांची वरुळ कांचनला व्हिजिट देणार आहे आम्ही.
बर, बारामतीला पण एक आहे ना
हा, तिथं त्यांच्याकडे सर्व इन्फॉर्मेशन घेणार आहे. हा, बारामती तिथं पण आम्ही जिथं आम्हाला चान्स भेटेल तिथं आम्ही करणार आहे आता रिसर्चसाठी.
रिसर्चसाठी. मग काय तुम्ही रिसर्च करणार एक्झॅक्टली ह्याच्यावर गाभण राहण्यासाठी?
आता गाभण राहण्यासाठी कसं होतं सर, ह्या साईजमध्ये जर जेनेटिक मेकअप थोडे चेंज करून जर ह्या व्हरायटीमध्ये तर आपल्याला म्हणजे काय त्रास होणार डॉक्टर सल्ला नाही सर येतो पुढे सर
डॉक्टर चाललं. बर बर बर, आता सगळ्यात दुसरी गोष्ट एक मला सांगा, अं, तुम्हाला म्हणजे घरात कसं वाटतं हे बाबा मी आपली एवढी लहान लेकरू आपल्यासोबत आहे,
हा, कसं असतं एखाद्याच्या घरी झालं म्हणलं ना, कसं झालं आपल्याच घरी झालं म्हणलं एवढ्या साईजमध्ये, आतापर्यंत कोणाच्याच घरामध्ये झाला नाही, कुठेच नाही.
जगात आणि महाराष्ट्रात आणि कुठेच नाही एवढी साईज, ही मुरा जातीचं आहे मित्रांनो.
हा, मोरा जाते माहिती
मग तुम्हाला वाटलं नाही की साईज वाढना झाल्या, उंची वाढणार, असं कधी वाटलं नाही का?
आम्हाला एका वर्षानं समजलं की ते उंची वाढव आहे. त्यानंतर मग
मग तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल पहिल्यांदा?
आश्चर्य म्हणजे कसं झालं, आमचं एवढं लोक डोक्यात नव्हतं, पण आमच्या वडिलांची इच्छा होती प्रदर्शन न्यायचं त्याला आपल्याला.
बर बर बर,
हा, त्यामुळे आम्ही प्रदर्शनासाठी ट्राय केलं. पहिल्याच प्रदर्शन आम्ही सोलापूरमध्ये झालं, तर त्या प्रदर्शन रेकॉर्ड ब्रेक केलं त्याने, रेकॉर्ड ब्रेक केलं.
हा हा, रेकॉर्ड ब्रेकच केलं
हा, त्यानंतर दुसरं पुसेगाव, तिसरं चिपळूण, आता चौथं आम्हाला पुसेगाव.
पुसेगावच्या ह्याला शर्यतीच्या वेळी.
हा हा, तिथून
मला वाटतं आता महाराष्ट्र म्हणजे देशातली एवढी छोटी म्हैस जी पुंगनूर गाई आहे ना, ती गाईमधलं झालं आणि म्हशीमधलं हे.
एवढी. हा हा, पण म्हशीमध्ये आता तेवढ्या साईजमध्ये फक्त
आणि तुम्हाला सांगतो हे जर रिसर्च आता कसा असेल, पण याच्यानंतर एक वेगळी ब्रीडच तयार होऊ शकते जर रिसर्च मधून जर पुढे आलं तर.
होऊ शकते सर. हा, रिसर्च शंभर टक्के सर प्रयत्न करणार आहे ब्रीड तयार करण्याची.
येस,
त्याचबरोबर सर सांगायला झालं हे तर तिला आतापर्यंत एक बारा लाखापर्यंत मागणी आली.
काय सांगताय, दिली नाही
हो, दिले नाही, कारण हे युनिक असतं. मग आता आम्ही काय करणार सर, त्याच्यानंतर लेमकासाठी ट्राय कर, लेमका रेकॉर्डसाठी ट्राय करणार.
लिमका रेकॉर्डसाठी? हा,
हा, लेमका जर रेकॉर्ड सक्सेस भेटलं तर लगेच आम्ही गिनीज बुकसाठी पण ट्राय करणार त्याचं.
अहो शंभर टक्के बसू शकते, कारण एवढी म्हैसच नाही ना देशात, जगात कुठे. लक्षात घ्या, माझाही कृषीच्या अभ्यासानुसार गाईमध्ये आहे, आपण गाईमध्ये बघतो, पण म्हस या म्हैस या जातीमध्ये असं जगातच नाही आहे ना माझ्या माहितीनुसार तरी, का याच्यात कदाचित बदलही असू शकेल.
हा हा हम्म बरोबर आहे. हा, कारण आम्ही पण सर्च केलं, माझी सर बेस सायकल झाली, त्यामुळे माझं पण एक वर्षापासून अगोदर सर्च होत चालू की.
बरं, मग काय प्रश्न नाही, तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी.
हा, कारण सर्चिंग मध्ये तर मला आतापर्यंत गुगलवर कुठे तर आढळलं नाही, कुणाला आढळलं नाही.
आढळ नाही.
त्यामुळं जरी तुम्ही आता गुगलला सर्च केलं जगाला सर्वात बुटकी म्हैस गुगलला, तर हिचं नाव येते पहिल्यांदा.
बरं, आता दुसरी गोष्ट सांगा, शेती वगैरे कशी आहे तुमची?
हा, आणि शेती म्हणजे आमचं वडील पहिल्यापासून शेती करते ते.
बर, आता मान खटाव म्हणल्यानंतर सगळं दुष्काळी वगैरे भाग.
सहा सात एकर जमीन आहे आपल्याला. दुष्काळ भाग आपण आमचं काय झालं आता पाणी आलं कॅनल जयकुमार गोरे प्रयत्न आपलं.
हा, मंत्री झाल्यामुळं.
हा, आणि अगोदर झालं मंत्रिपदाच्या अगोदर त्यांनी पाणी आणलं त्यांच्या प्रयत्नात, त्यामुळे आता पाणी आम्हाला भरपूर आहे.
बर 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 बर, मग आता काय लावलंय?
आता आपल्या रानात सर कांदा चार पाच गाय आहेत आमच्याकडे.
बरं, कांद्याचं ब्रीड कुठलं आहे?
असं नॉर्मल कांद्याकडे आपलं देशी व्हरायटी लावतो आपण.
पुन्हा पुरसंगी देश लाल कांदा तो
हा, देशी देशी नाही आपलं भगवा कलरचा.
भगवा कांदा, हा तोच तो.
हा, आपण साठवणीसाठी ठेवला जातो, त्यानंतर आपण वापरतो.
बर बर, नाही तुम्ही आता तुमची तर बी एस ॲग्री झाले. मित्रांनो, या ही जी छोटी म्हैस आहे या मालकाचं जे शिक्षण आहे तो बी एस ॲग्री झाले, लक्षात घ्या.
हा.
त्यांना त्या कृषी क्षेत्रातल्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हो,
तुम्ही अशा पद्धतीनं प्रदर्शनामध्ये आणताय आणि शेतकऱ्यांचं कुतूहल वाढवताय, त्याबद्दल खूप खूप मनपूर्वक धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद सर, धन्यवाद.